नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो अगदी ता शेतातली ताजी ताजी भाजी हे बघा कांद्याची घेऊन आलेली आणि मस्तपैकी ती कट करून पाहिली घेतलेली. तुम्ही तर थंबील पाहिलाच असन. आणि इथं आता चला आता भाजी साईडला ठेवू. आता घेतले मिक्सरचा बाउल, त्याच्यामध्ये अगदी भरपूर अशा लसूण लसूण पाकळ्या मी टाकल्यात आणि पाच सहा मिरच्या, थोड्याशा जास्तच टाकायच्या. भाजी कशी आहे अगदी चमचमीत झणझणीत असली की खूप छान लागते. आता इथं हरभऱ्याची डाळ अगदी अर्धा तास मी भिजत ठेवलेली आहे बघा, अगदी मस्तपैकी बघा वाटून घेतलेले लसूण आणि मिरच्या खूप छान पद्धतीने वाटून घेतल्यात आबडधोबड. आणि कांद्याच्या भाजीला कधी बी वाटूनच टाकायची बरं का हिरवी मिरची. आणि तुम्हाला सांगते अगदी गावरान पद्धतीने केलेली आहे ही आणि अगदी फ्रेश भाजी बघा शेतातून आणून लगेच. चला आता कढई ठेवलेली आहे, कढई तेलाचीच आहे म्हणून तशीच ठेवली. आता मी इथं तेल काढ टाकून घेते बघा. तेल आपल्या तेल तेल आपलं छान अगदी तापलेलं आहे बघा. आता टाकूया आपण जिरी. जिरी बी टाकायची, डि जिरीनी चांगली चव येते बघा मस्तपैकी. अगदी माझ्याकडं मोहरी नव्हती, मोहरी नाही टाकली पण जिरी टाकलेली आहे बघा. आणि मस्तपैकी हा खरडा आपण त्याच्यात टाकून द्यायचा आहे आणि अगदी कच्चापणा दूर होतोपर्यंत तो खरडा आपल्याला परतायचा बघा. भाजी एवढी सुंदर अगदी अप्रतिम होती. अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली ना तर तुम्ही कधीच कंटाळणार नाही आहे खायला बघा. खूप छान ही भाजी लागते, खूप चविष्ट अशी अप्रतिम अशी भाजी होती, खूप सुंदर बघा. आता अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे, मग टाकायचे आपल्याला ही हरभऱ्याची डाळ भिजवलेली. अगदी दहा पंधरा मिनटं कोमट पाण्यात मी भिजत ठेवली होती, मस्तपैकी डाळ भिजलेली. तिला बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे बघा. अगदी एक दोन एक मिनटं अगदी छानपैकी डाळ ही आपल्याला परतून घ्यायची बरं का. हे बघा मस्तपैकी परतलेली डाळ. म्हणजे काय होतं त्या लसणाचा आणि मिरचीचा त्याच्यात अगदी चव उतरते त्या डाळीमध्ये. आता आपल्याला टाकायची ही भाजी. अगदी भाजी धुवून खळखळून पिळून घेतलेली तरी मी पुन्हा पिळून टाकते बघा भाजी. आपण कितीही भाजी ही पिळून टाकली पण कांद्याच्या भाजीला पाणी हे सुटतंच बरं का. बघा आता संपूर्ण भाजी मी टाकून देणार आहे. आणि कांद्याची भाजी ही कोणाला नाही आवडत, अहो सगळ्यांनाच आवडते. आम्ही आमच्या शेतातून अगदी ताजी ही भाजी आणून केलेली आहे बघा. चला आता मी ही भाजी पूर्ण अशी हलवून घेते बघा, मिक्स करून घेते. आणि मीठ आपल्याला लगेच टाकायचं नाही आहे, कारण की लगेच जर मीठ टाकायचं म्हणलं की भाजी असते जास्त, मग आपल्याला अंदाज कळत नाही. ज्यावेळेस ती थोडी कमी होईल त्यावेळेस आपल्याला त्याच्यात अगदी छान पद्धतीने आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची बघा मस्तपैकी. हे बघा मी पूर्ण अशी खालवर भाजी केलेली आहे.
हे बघा, आता भाजी थोडी कमी वाटते, आता मी मीठ टाकून देते. मीठही आपल्या अंदाजाने टाकून द्यायचे बरं का मैत्रिणींनो, कारण की कसं आहे, जास्त जर झालं तर आपल्याला काय काढता येणार नाही. चला आता एक मिनिट पाच मिनटं आपण झाकण ठेवूया, पुन्हा पाहूया. हे बघा, भाजीचा कलर बी किती छान दिसतोय आणि त्याच्यात पाणी बी कमीच झालेलं आहे बरं का, थोडंच पाणी. आता आपण याला पूर्ण हलवून घेऊया मस्तपैकी. आणि आता टाकूया दाणेदार कूट. दाणेदार म्हणजे कसा, काही त्याच्यात शेंगदाण्याचे दाणे आणि काही कूट असं घातलेलं आहे बघा मैत्रिणी. तुम्ही असं दाणेदार कूट घालून तर पहा भाजीला, आणि ही डाळ एकदम अप्रतिम अशी चव लागणार ह्या भाजीला आणि खूप चवदार भाजी होते. चला आता पूर्ण आपण हलवून घेऊया. हलवून घेऊन पुन्हा एक मिनटभर झाकण ठेवूया आपण आणि पुन्हा आपण चेक करूया. अरे वा, आता भाजी तर आपली झालेलीच आहे बघा, पण त्याच्यात थोडासा पाण्याचा अंश आहे ना, तो आपल्याला आता फास्ट गॅस करून घालवायचा आहे बघा. आता फास्ट गॅस करून मी पूर्ण ही भाजी मस्तपैकी हलवून घेणार आहे बघा. अगदी त्याचा पूर्ण पाणी पाणी जे राहिलेलं ते पूर्ण गेलं पाहिजे. आणि भाजी बी एवढी छान की कलरसुद्धा नाही ढळणार. आपण दोन वेळा झाकण ठेवलं आहे पण भाजीचा रंग हाय असाच राहणार आहे बरं का. चला भाजी तर झाली. चला भाजी तर आपली अगदी मस्त झालेली आहे बघा, मोकळी फडफडीत खूप सुंदर अप्रतिम अशी भाजी झालेली. मग मला सांगा, कोणाला कोणाला ही गावरान पद्धतीने कांद्याची भाजी आवडली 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 असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही कुठून बोलताय तेही सांगा, मग मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोचला आहे. चला आता आपण भाजी काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे. अगदी पाच सहा माणसांना पुरण एवढी तर झालेली आहे. खूप सुंदर भाजी झालेली आहे. आणि अगदीच म्हणतात ना, अहो तुम्ही एक जर भाकर खात असाल ना, तिथं अजून चोखांड अर्धी भाकर जास्त खासान, एवढी अप्रतिम अशी ही कांद्याची भाजी लागते. मग ही गावरान पद्धतीची भाजी मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. आवडली तरी सांगा, नाही आवडली तरी कमेंट बॉक्समध्ये सांगा. पहा बरं किती सुंदर रंग दिसतोय, रंग बी बघा जसून तसाच आहे. आणि मग चला आपण उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.
टाटा.